लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपयेपासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. वारंवार निवेदने देऊन व मागणी करूनही मजुरीमध्ये वाढ न झाल्याने इचलकरंजी कापडगाठी टेम्पो संघटनेच्या वतीने शुक्रवारपासून बेमुदत काम बंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. त्यामुळे कापडगाठीची वाहतूक ठप्प झाली आहे. या संदर्भात प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. निवेदनात महाराष्ट्राचे मँचेस्टर अशी ओळख असलेले इचलकरंजी शहर वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र आहे. या ठिकाणी दररोज सूत कापडगाठी यांची मोठ्या प्रमाणात वाहतूक सुरू असते. त्यामध्ये कापडगाठी वाहतूक करणारी टेम्पो संघटना आहे. या संघटनेच्या वतीने जानेवारी महिन्यात प्रतिगाठ सात रुपये इतकी मजुरी वाढ मिळावी अशी मागणी इचलकरंजी गुड्स ट्रान्सपोर्ट आणि वेअरहाऊस लॉरी सप्लायर्स असोसिएशन यांच्याकडे करण्यात आली होती. त्यावर लोकसभा निवडणुकीनंतर या संदर्भात बैठक घेऊन मजुरी वाढ संदर्भात निर्णय घेण्याची ग्वाही देण्यात आली होती. परंतु निवडणूक संपली तरी मजुरी वाढ संदर्भात निर्णय होत नसल्याने इचलकरंजी कापड गाठी टेम्पो संघटनेच्या वतीने शुक्रवारपासून बेमुदत काम बंद आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यावरही काहीच कार्यवाही न झाल्याने काम बंद आंदोलन सुरू करत असल्याचे म्हटले आहे.